शिक्षकांच्या आंदोलनामध्ये आझाद मैदानमध्ये आमदार रोहित पवार आज रात्र काढत आहेत. आपण सत्य त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, खरं तर आज मध्यरात्र झाली आहे. तुम्ही आज यांच्यासोबत मागील काही दिवसापासून हे आंदोलन करत आहात. आज आपण सुद्धा त्यांच्याबरोबर रात्र काढत आहात. कशी आहेत एकंदरीत रात्र आपण रात्री या ठिकाणी उघड्यांमध्ये आंदोलन करत असताना किंवा असे कशा एकंदरीत अनुभव आहे?
ते विविध आंदोलनासाठी मी रस्त्यावर सुद्धा रात्र काढलेली आहे. पण इथं आता जगदाळे भाऊ आहेत, 10 वर्ष झालं ते चप्पल घालत नाही या मुद्द्यासाठी. त्यासाठी ते आणि असंख्य असे सामाजिक कार्यकर्ते शिक्षकांसाठी आज लढत आहेत. आता गेले काही दिवस ते व त्यांचे काही शिक्षक कार्यकर्ते आझाद मैदानवर सकाळी यायचे, संध्याकाळपर्यंत थांबायचे आणि मग पोलीस त्यांना 4:30-5 वाजले की बाहेर काढून द्यायचे. मग कुठेतरी रेल्वे स्टेशनला जाऊन झोप, कुठेतरी आमदार जे निवास आहे तिथं मग जे काही लॉबी असते मध्ये टॉयलेटजवळ वगैरे ते सगळी झोपायचे. आणि आज इथं आम्ही आता आझाद मैदानवर सर्व एका टेम्पररी शेडच्या आत इथं झोपलेलो, काही महिलासुद्धा पलीकडच्या बाजूला झोपलेल्या, 4-1 हजार लोक आता इथं झोपलेली आहेत. त्यामुळे त्यांना तर अनेक वेळा अनेक अडचणी सोसाव्या लागल्या असतील. ठीक आहे, आम्हाला कदाचित कमी असतील, पण त्यांना अनेक वेळा त्या सोसलेल्या आहेत. आणि ते सर्वजण काही 10,000 15,000 पगारावर गेले 10-10 वर्ष 20-20 वर्ष तिथं काम करतात. सुरुवात तर कदाचित त्यांची काही 100-500 रुपयावर सुरुवात झाली असेल. असे अनेक लोक इथे येऊन आम्हाला भेटतात, सांगतात की आम्ही कसं आमचा परिवार इथं चालवतो. त्यामुळे ही अडचण त्यांच्या अडचणीसमोर कदाचित सुईच्या टोका एवढी असं आपल्याला म्हणावं लागेल.
प्रामुख्याने की आपण आज आंदोलनामध्ये सहभागी झाला, आपल्या समोर काय काय आझाद मैदानमध्ये एकतर मध्यरात्र आहे, अंधार आहे, लाईट नाही आणि इतर व्यवस्था नसल्यामुळे आपल्याला काय अडचण सामना समोर मच्छर वगैरे काय?
नाही, त्याचा काही विचार आम्ही करत नाही. म्हणजे मी लहानपणीपासून बघितलं तर अनेक वेळा रात्रीच्या वेळेस म्हणजे जंगलात राहून सुद्धा आम्ही मित्रपरिवार जो आहे फिरायला आवडतं, त्यामुळे आम्ही तिथं राहिलेलो आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे डास वगैरे असेल तर आम्हाला काही त्याचा तिथं फरक पडत नाही. पण यांच्या वेदना आणि यांच्या अडचणी आणि ह्या सगळ्या गोष्टी इतक्या आम्ही सर्वांनी मिळून तिथं ऐकलेल्या आहेत, कदाचित झोपसुद्धा लागणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि मला असं वाटतं की डास वगैरे सुद्धा इथं असणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला तिथं त्रास देणार नाही. सरकार त्रास देईल पण डाससुद्धा देणार नाही, अशा पद्धतीचं वातावरण, भावनिक वातावरण या ठिकाणी झालं.
ही वेदना आपण सहन करून जाणार आहोत उद्या अधिवेशनात, तर ही वेदना कशा मांडणार आहात आपण सरकारसमोर?
नाही, अधिवेशनामध्ये 12पर्यंत तरी मी जाणार नाही, मी इथंच थांबणार आहे. आदरणीय पवारसाहेब 11:30च्या आसपास त्या सर्व शिक्षकांना भेटण्यासाठी येणार आहेत आणि मग इतरही सर्व आमदार सकाळी इथे येतीलच. अपेक्षा आहे की हे जे काही आता जगदाळे साहेब आणि ते सर्व शिक्षक पदाधिकारी आहेत व काही आमदार जे मगाशी इथं होते, थोड्या वेळाने काही त्यातले येतील, तर हे सगळे मिळून उद्या मंत्री महोदय म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री व त्यांच्याबरोबर काही इतरही सर्व मंत्री मिळून त्यांची ती बैठक होणार आहे. अपेक्षा एवढीच आहे, उद्याच्या उद्या त्यांची जी अपेक्षा आहे तशा पद्धतीचा निर्णय तिथं व्हावा, कारण 12,000 लोक आज होते, उद्या 8-1 हजाराची भर त्याच्यामध्ये पडेल. आणि असं सरकार जर दुर्लक्ष करत राहिलं या लोकांकडे तर हा आकडा 60-70 हजारला पुढच्या 4-5 दिवसात जाईल असं वाटायला लागलं.
प्रामुख्याने वेगवेगळ्या मागण्यांसोबत ते मागील एक महिन्यापासून आंदोलन चालू आहे. उद्या समजा जर सरकारबरोबर जो संवाद होणार त्यातून तोडगा निघाला नाही तर पुढे कसं?
सरकारला महाग पडेल ना, म्हणजे लाखभर लोक जेव्हा इथं आंदोलनाला येतील, परिवाराबरोबर येतील, लहान मुला मुलींबरोबर, आई वडिलांबरोबर येतील, मग हा आकडा आणि ही संख्या मग काही सरकारला परवडेल असं वाटत नाही. आणि कदाचित मग त्यावेळेस हे आझाद मैदानाला थांबणार पण नाही, ते सरळ चालत जातील अधिवेशनावर. आणि मग तिथं अधिवेशनं म्हणजे अख्खं मुंबई हे पॅक होईल अशी परिस्थिती हे सर्व सामाजिक कार्यकर्ते तिथं करतील, हे सर्व शिक्षक करतील अशी ही परिस्थिती आहे. आणि हे आंदोलन हे शिक्षकांचं आंदोलन आहे, हे त्यांनी उभारलेलं आंदोलन आहे. आम्ही फक्त पाठिंबाने सहभाग घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. निर्णय हे सर्व पदाधिकारी आणि शिक्षक तिथं घेणार आहेत. उद्या जाऊन ते काही निर्णय तिथं घेऊ शकतील आणि त्यांचा विषय महत्त्वाचा असल्यामुळे, कारण शेवटी GR जेव्हा काढला जातो त्याचा अर्थ आम्ही हे देणार असं सांगितलं होतं इलेक्शनच्या आधी, आणि मग इलेक्शन झाल्यानंतर आता तुम्ही जर त्याच्याकडे दुर्लक्ष करत असाल, मग आता या लोकांची भावना हीच झाली, इलेक्शनला आमचा वापर करून घेतला, आमच्या भावनांचा वापर करून घेतला आणि यूज अँड थ्रो सारखं आता तुम्ही आम्हाला टाकून दिलं आणि गेले 10 महिने झाले आम्हाला तो पैसा मिळत नाही. त्यामुळे यांची अपेक्षा आणि यांचं म्हणणं हेच आहे की जो शब्द तुम्ही दिला होता त्या पद्धतीने तो पैसा आमच्या अकाउंटला आला पाहिजे आणि उद्या काहीतरी पॉझिटिव्ह आणि ठोस असा निर्णय सरकारकडनं अपेक्षित आहे.
उद्या कोण कोण यांच्याशी संवाद साधणार आहे? आपण म्हटलं की चंद्रकांत असतील, इतर अजून अशी माहिती मिळते उद्धव ठाकरे असतील आणि कोण कोण असे नेते जे आहेत त्यांच्याशी संवाद वगैरे साधणार, काय माहिती?
म्हणजे 11:30 वाजता पवारसाहेब स्वतः येतील, सुप्रियाताई असतील, जे इतरही सर्व विरोधातले पक्ष आहेत, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष आहे, आदित्य ठाकरे सुद्धा तिथे येऊ शकतील, विरोधी पक्ष नेता तिथे येऊ शकतील, काँग्रेसचे मोठे नेते हे येतील. आणि इथं आकडा जितका मोठा झाला असेल, कुणालाही आणि सगळ्यांनाही या संख्येची, या मनुष्यबळाची, त्यांची एकीची जी ताकद आहे त्या ताकदीचा त्या ठिकाणी काय म्हणतात त्याला, त्याचं जी ताकद आहे त्या ताकदीसमोर मान सन्मान या लोकांना द्यायला इथे यावंच लागेल.
नक्कीच उद्या जे विरोधी पक्ष नेते असतील सर्व या ठिकाणी या शिक्षकांबरोबर संवाद साधण्यासाठी येणार आहे. ताकदीसमोर सरकारला झुका आणि सरकारने ठोस निर्णय घेणार असल्याचा या ठिकाणी आमदार रोहित पवार यांनी दावा. कॅमेरामॅन रुपेश शेलारसोबत सत्यम सिंग, ABP माझा, मुंबई.